तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बोरगावची स्वच्छ सुंदर शहराकडे वाटचाल, नगरसेवक शरद जंगटे यांचे प्रतिपादन. दर्गा परिसर व बिपिन देसाई मार्ग सीसी कामाचा शुभारंभ. बोरगाव शहरातील मूलभूत समस्यांची दखल घेऊन त्या समस्या तातडीनं मार्गी लावण्यासाठी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले दाम्पत्याच्या सहकार्याने शहरातील विविध विकास कामांना चालना देण्यात आली आहे. प्रामुख्याने शहरातील प्रमुख मार्गाचे काँक्रिटीकरण, त्याचबरोबर ड्रेनेज गटारी निर्मिती करत लवकरच बोरगाव शहर स्वच्छ व सुंदर शहराकडे वाटचाल करेल, असं मत नगरसेवक शरद जंगटे यांनी दिलं. ते बोरगाव येथील दर्गा परिसर व वॉर्ड क्रमांक बारामधील बिपिन देसाई गल्ली मार्गावरील सीसी रस्ता कामाचा शुभारंभ करतेवेळी बोलत होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढून हळदी पूजनाने या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना नगरसेवक शरद जंगटे म्हणाले की, जोल्ले अण्णा वहिनींनी बोरगाव निपाणी मतदारसंघातील बोरगाव शहराकडे विशेष लक्ष केंद्रित केल्याने या शहरातील कानाकोपऱ्यापर्यंत आता विकासाची गंगा पोहोचणार आहे आणि त्यातूनच या शहराचा कायापालट होऊन निपाणी मतदारसंघातील एक आदर्श अथवा बाजारपेठेचे शहर म्हणून बोरगाव ओळखलं जाणार असल्याने कोट्यावधींच्या निधीतून मंजूर झालेल्या या शहराच्या विकास कामाला प्रारंभ झाला असल्याचंही त्यांनी सांगितलं.
ಮಾತೋಶ್ರೀಯವರು ನಮ್ಮ ಹನ್ನೆರಡು ವಾರ್ಡ್ನಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ಅನೇಕ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ.
या प्रसंगी जितू पाटील, अजित कांबळे, महावीर चोकावे Patil, Bharat Patil, Sanjay Mahajan, doctor B S Patil, Amit Mali, Shankar Gurav, Mahipati Khot, Bipin Desai, Shabbir Mujawar, Pandurang Musale, Amit Chougule, Baban Mujawar, Sheshu Aitmale, Wazir Mujawar, Abbu Faras, Ayub Makandar, Mangur Pandit, Jaykumar Desai, Jitu Amannavar, Anil Heralke, Rakesh Ijare, Ashok Tertale, Samdole sir, Jitu Tamannavar, Ajit Latlate, Nemgonda Patil, Prakash Patil, Ajit Heralke, Bahubali Patil यांच्यासह शहरातील भाजप कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಪೇವರ್ block ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇದೊಂದು ನಮ್ಮ ಆಸೆ ಇತ್ತು, ಭಾಳ ದಿನದಿಂದ ಬೇಡಿಕೆ ಇತ್ತು. ಅದನ್ನು ಈಗ ನಮ್ಮ Sridhar ಮತ್ತು ಅವರ ಮಾಧ್ಯಮದಿಂದ ಅದು ಪೂರ್ಣ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಅದಕ್ಕೆ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಿಂದ ಪ್ರೇರಣೆ ಕೊಟ್ಟು ಅದನ್ನು ಯಶಸ್ವಿ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಹನ್ನೆರಡು ward ನಿವಾಸಿಗಳ ಪರವಾಗಿ ಅವರಿಗೆ ಅನಂತ ಅನಂತ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಯಾಕಂದ್ರೆ ಅವರು ಅತ್ಯಂತ ಭರ್ಜರಿಯಾಗಿ ಎಲ್ಲ ಕೆಲಸಗಳನ್ನು ಮುಂದೆ ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲ ಅವರ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಬೆಂಬಲವಾಗಿ ನಿಂತು ಅವರೆಲ್ಲ ಅವರಿಗೆ ಸಹಕಾರ ಕೊಡೋಣ ಅನ್ನೋ ಮಾತನ್ನು ಅವರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ನಮ್ಮ ಇಡೀ ಒಂದು ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗೆ.
एन न्यूजसाठी बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.